देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीयांना एक शब्द दिला होता. त्यांनी सांगितलं होतं की स्विस बँकेतील सर्व काळा पैसा परत आणून प्रत्येक भारतीयाच्या अकाउंटला पंधरा पंधरा लाख रुपये देणार आहे. नरेंद्र मोदीच्या या स्टेटमेंट नंतर संपूर्ण देशामध्ये black money बद्दल खूप जास्त चर्चा रंगली. पण नक्की तुम्हाला माहित आहे का black money कशाला म्हटलं जातं? मनी लॉन्ड्रिंग प्रकार जो आहे तो कशा पद्धतीने केला जातो? hawala bajar कशा पद्धतीने चालतो? मनी लॉन्ड्रिंग थांबवण्यासाठी जो भारतामध्ये कायदा बनवलेला आहे P M L A, याला राजकारणी लोक एवढे का घाबरतात? या सगळ्याबद्दल या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला या व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या पैशावर टॅक्स दिला जात नाही अशा पैशाला काळा पैसा म्हटलं जातं. भारतामध्ये अनेक लोक नोकरी करतात, उद्योगधंदे सुद्धा करतात. अशा प्रत्येक माणसाला देशात इन्कम टॅक्स हा द्यावाच लागतो. ज्याचं इन्कम बारा लाख पंच्याहत्तर हजारापेक्षा जास्त आहे त्याला इन्कम टॅक्स द्यावा लागतो आणि ज्याचं इन्कम बारा लाख पंच्याहत्तर हजारापेक्षा कमी आहे त्याला टॅक्स द्यावा लागत नाही. समजून घ्या, ज्या व्यक्तीचं उत्पन्न बारा लाख पंच्याहत्तर हजारापेक्षा जास्त आहे त्याला तीस टक्क्यापर्यंत इन्कम टॅक्स द्यावा लागतो, अठरा टक्के जीएसटी द्यावी लागते आणि दोन टक्के बँकेचे गेटवे चार्जेस द्यावे लागतात. म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के टॅक्स त्याला द्यावा लागतो. एखाद्या व्यक्तीने जर एक करोड रुपये कमवले तर त्यातील पन्नास लाख रुपये त्याला सरकारला टॅक्स द्यावा लागतो. आता सो कष्टातून एवढे पैसे कमवायचे आणि त्यातील अर्धे पैसे टॅक्स रूपात द्यायचे हे लोकांना कुठंतरी पचत नाही, म्हणून अनेक लोक टॅक्स चोरी करायचा प्रयत्न करतात. म्हणजेच काय, तर इन्कम टॅक्स भरत नाहीत आणि अशा न भरलेल्या इन्कम टॅक्सला काळा पैसा असं म्हटलं जातं. काळा पैसा साठवण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत. त्यामध्ये मनी लॉन्ड्रिंग आहे, त्यामध्ये बेनामी संपत्ती आहे, बाहेरच्या देशातील इन्व्हेस्टमेंट आहे आणि hawala bajar सुद्धा आहे. बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडला असेल की सरकार एवढा इन्कम टॅक्स का घेत आहे? जर का सरकारने टॅक्सच नाही घेतला तर सरकार चालणार कसं? जे रोड बनत आहेत ते टॅक्सच्या पैशाने बनत आहेत. जे सरकारी शाळांमध्ये मुलांना शिक्षण भेटतंय, आता ते उच्च दर्जाचं आहे की नाही यावर संशय आहे, पण ते सुद्धा सरकारी पैशातून म्हणजे टॅक्सच्या पैशातून चालतं. जे सरकारी हॉस्पिटल चालत आहेत ते सुद्धा जनतेच्या टॅक्सच्या पैशातून चालत आहेत. त्याचबरोबर जी लाडकी बहीण योजना सुरू आहे ते सुद्धा टॅक्सच्या पैशातूनच सुरू आहे. त्याचबरोबर लाल दिव्यातून जे राजकारणी लोक फिरतात ते सुद्धा जनतेच्या पैशावरूनच फिरतात. आता जे आमदार निवासमध्ये एका आमदाराने एका कॅन्टीनवाल्याला मारलं, ती कॅन्टीन सुद्धा जनतेच्या पैशाने चालते. आणि हे आमदार लोक ज्या निवासामध्ये राहतात त्या घराची डागडुजी सुद्धा जनतेच्या टॅक्सच्या पैशानेच केली जाते. एकंदरीत काय, देश चालवायचा असेल तर सरकारला टॅक्स देणं गरजेचं आहे, कारण देशातील प्रत्येक गोष्ट जनतेने दिलेल्या टॅक्सच्या पैशावरच चालते. तरी सुद्धा अनेक लोक सरकारला टॅक्स देत नाही आणि वेगवेगळ्या मार्गाने बेनामी संपत्ती गोळा करतात, काळा पैसा गोळा करतात. बेनामी संपत्ती गोळा करण्यासाठी लोक हवाला बाजारचा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर वापर करतात.
पैशाच्या अनियमित हेरफेरीला hawala bajar असं म्हटलं जातं. समजा तुषार नावाचा व्यक्ती दुबईमध्ये काम करतोय आणि त्याला चाळीस ते पन्नास हजार रुपये पगार आहे. तो नियमित आपल्या देशामध्ये पैसे पाठवत आहे. ज्या अकाउंटमध्ये तुषार पैसे पाठवत आहे त्या अकाउंटला पॅन कार्ड आणि आधार कार्डने जोडलेलं आहे, म्हणजेच त्या अकाउंटचा I D proof सरकारकडे आहे. काही काळानंतर जर का तुषारने इन्कम टॅक्सच्या अमाऊंटपेक्षा जास्त पैसे जर का त्या अकाउंटमध्ये टाकायला सुरुवात केली तर सरकारला लगेच माहिती पडणार आहे की तुषार नावाचा व्यक्ती दुबईमधून या अकाउंटला खूप जास्त पैसे पाठवत आहे. तशा पद्धतीने सरकार त्याच्याकडून टॅक्स वसूल करणार आणि जर का टॅक्सच्या रकमेपेक्षा ते कमी पैसे असतील तर सरकार त्याला इन्कम टॅक्स मागणार नाही. पण जर का तुषारने ठरवलं की मला खूप जास्त पैसे पाठवायचे आहेत पण सरकारला ते कळूनच द्यायचं नाही, तर तो कशा पद्धतीने भारतामध्ये पैसे पाठवेल? तर त्यालाच hawala bajar असं म्हटलं जातं. समजा अक्षय नावाचा व्यक्ती दुबईमध्ये आहे आणि त्याला दुबईमधून भारतामध्ये देवीदास या व्यक्तीला पन्नास करोड रुपये पाठवायचे आहेत, तर तो काय करेल? तो दुबईमध्ये असलेल्या एका हवाला एजंटकडे जाईल. हे हवाला एजंट अतिशय कमी कमिशनमध्ये काम करतात. त्या हवाला एजंटला सांगेन की मला भारतामध्ये देवीदास या व्यक्तीला पन्नास करोड रुपये पाठवायचे आहेत. अक्षय त्या हवाला एजंटला पन्नास करोड रुपये देईल. हवाला एजंट जो आहे तो अक्षयला एक पासवर्ड सांगेल. तो पासवर्ड अक्षय देवीदासला भारतामध्ये सांगेल. हवाला एजंट दुबईवाला जो आहे तो भारतामध्ये त्याच्याच एका दुसऱ्या एजंटला कॉल करून सांगेल आणि त्याला सांगेल की तुला देवीदास या व्यक्तीला पन्नास करोड रुपये पोचवायचे आहेत. अक्षयने ऑलरेडी देवीदासला पासवर्ड सांगितलेला आहे. हवाला एजंटचा दुसरा एजंट जो आहे तो देवीदासकडे येईल, त्याला तो पासवर्ड विचारेल आणि देवीदासने पासवर्ड सांगितल्यानंतर त्याला पन्नास करोड ही रक्कम सुपूर्द करेल. म्हणजेच काय, दुबईतून पन्नास करोड भारतामध्ये आले पण ते पन्नास करोड दुबईतच होते, डायरेक्ट भारतातल्या भारतातच देवीदासला पन्नास करोड रुपये मिळाले आणि अक्षयचं काम पूर्ण झालं. याचा सरकारला काही सुद्धा थांग पत्ता लागणार नाही, कारण दुबईतून कोणतीही अमाऊंट भारतामध्ये आली नाही तरी सुद्धा देवीदासला पन्नास करोड रुपये मिळाले. आता समजून घ्या, जर काही टॅक्स चोरी असती तर सरकार त्याला वेगळ्या पद्धतीने टॅकल करेलही, पण अशा प्रकारचे जे पैसे आहेत ते जर का टेरर फंडिंगसाठी आले, ड्रग्ज रॅकेटसाठी आले, ह्युमन ट्रॅफिकिंगसाठी आले तर याचा काही सुद्धा अंदाज लागणार नाही आणि देशावर किती मोठं संकट येऊ शकतं याचा तुम्ही अंदाज लावू शकता. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल की नक्की मनी लॉन्ड्रिंग म्हणजे काय? मनी म्हणजे पैसा आणि लॉन्ड्रिंग म्हणजे धुणे. याचा अर्थ पैसा धुणे असा होतो का? तर अजिबात नाही. काळ्या पैशाला ज्या पद्धतीने पांढरा केला जातो त्या पद्धतीला मनी लॉन्ड्रिंग असं म्हटलं जातं. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की अक्षयने भारतामध्ये पन्नास करोड रुपये पाठवले हवाला एजंट मार्फत, पण ते पन्नास करोड दुबईमधून भारतात आले नाहीत तरी सुद्धा ते देवीदासला पन्नास करोड मिळाले. जे दोन हवाला एजंट आहेत, एक दुबईचा आणि एक भारतातला. दुबईतला हवाला एजंट भारतातील हवाई एजंटला जे अमाऊंट पाठवणार आहे त्या पद्धतीला मनी लॉन्ड्रिंग असं म्हटलं जातं.
तुम्हाला प्रश्न पडला असेल की अजूनपर्यंत तरी दुबईच्या हवाला एजंटने भारतातील हवाला एजंटला पैसे दिले नाहीत, तो कसे पाठवणार आहे? तर या दोन हवाला एजंटचा खूप मोठा बिझनेसच आहे. हे जे आहेत ते लाखो करोड रुपयाची डिलिंग करत असतात. ज्यावेळेस शंभर दोनशे करोड रुपयाचे यांच्यामध्ये डिलिंग होतं त्यावेळेस दुबईतील हवाला एजंट वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करून भारतातील हवाला एजंटला पैसे पाठवत असतात आणि त्यातील एक पद्धत म्हणजे शेल कंपनी. भारतातील हवाला एजंट वेगवेगळ्या नावाच्या शेल कंपनी तयार करतात. म्हणजे कुठेतरी एखादं स्वतःचं ऑफिस चालू करतात किंवा एखाद्या गोडाऊनमध्ये टायर वगैरे जाळतात आणि सांगतात की आम्ही एक छोटीशी कंपनीची निर्मिती केलेली आहे आणि त्या कंपनीमध्ये बाहेरच्या देशातून इन्व्हेस्टमेंट येते. ही इन्व्हेस्टमेंट म्हणजेच हवाल्याचा पैसा त्यांच्यापर्यंत पोहोचवणं असं होतं. काही दिवसानंतर हे लोक सांगतात की आम्ही जी कंपनीची स्थापना केली होती ती कंपनी लॉसमध्ये गेलेली आहे, त्यामुळे आम्ही ही कंपनी बंद करत आहे. सरकारलाही याचा थांग पत्ता लागत नाही. सरकारला असं वाटतं की ही कंपनी नवीनच स्थापन झाली होती आणि या कंपनीला लॉस झाल्यामुळे ही कंपनी बंद झालेली आहे, त्यामुळे सरकारला याचा तपासही लागत नाही. तर जगामध्ये काही असे देश आहेत त्या देशांना टॅक्स हेवन कंट्री म्हणून ओळखलं जातं. त्यामध्ये स्वित्झर्लंड आहे, मॉरिशस आहे. या सरकारने स्वतःच असं एक संविधान बनवलेलं आहे आणि त्यांच्या संविधानानुसार ज्या लोकांनी त्या देशामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेले आहे किंवा ज्या लोकांचा त्या देशामध्ये पैसा आहे त्याच्या पैशाची माहिती त्या व्यक्तीशिवाय ते इतर कोणालाही देत नाही. मग ते इतर देशाचं सरकार असो, पंतप्रधान असो किंवा आर्मी चीफ असो, अशा कोणत्याच व्यक्तीला ते देश या लोकांच्या पैशाची माहिती देत नाहीत. हे हवाला एजंट काय करतात की वेगवेगळ्या माध्यमातून टॅक्स हेवन कंट्रीपर्यंत पैसे पोहोचवतात आणि तिकडून इन्व्हेस्टमेंट शेल कंपनीमध्ये केली जाते. आता हे हवाला एजंट कशा पद्धतीने पैसे पोहोचवतात, तर हे वेगवेगळ्या बँक ट्रान्झॅक्शनच्या माध्यमातून पैसे पोहोचवतात. समजा दुबईतील हवाला एजंट आहे, त्याला स्वित्झर्लंडमध्ये पैसे पाठवायचे आहेत, तो काय करतो, यमन या देशामध्ये एक बँक ट्रान्झॅक्शन करतो, तिकडे तो कॅश विड्रॉल केला जातो आणि दुसऱ्या वेगवेगळ्या अकाउंटमधून पाकिस्तान सारख्या देशामध्ये पैसे पाठवले जातात, तिकडे ते विड्रॉल केले जातात, परत ते पैसे वेगवेगळ्या अकाउंटमध्ये डिपॉझिट केले जातात आणि ते वेगवेगळ्या अकाउंटमधून स्वित्झर्लंडच्या बँकेमध्ये ट्रान्सफर केले जातात. अशा वेगवेगळ्या पद्धतीने ट्रान्झॅक्शन केले जातात. एखाद्या ट्रान्झॅक्शनाचा कॅश विड्रॉल झाला की त्याची पुढे लिंक अजिबात सुद्धा लागत नाही. त्यामुळे सरकार काय, ईडी काय किंवा बँक काय, कोणीच टॅक्स हेवन देशापर्यंत कसे पैसे पोहोचवलं हे पकडू शकत नाही आणि कोणी पोहोचवले हे सुद्धा पकडू शकत नाही. म्हणून टॅक्स हेवन देशातून ज्या इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये होतात किंवा इतर देशात होतात त्याबद्दल सरकारला, ईडीला आणि बँकला कोणाला सुद्धा पत्ता लागत नाही आणि अशा प्रकारे मनी लॉन्ड्रिंगच्या माध्यमातून काळ्या पैशाला पांढरं करण्याचं काम केलं जातं.
अशा प्रकारची मनी लॉन्ड्रिंग थांबवण्यासाठी भारतामध्ये एक कठोर कायदा बनवलेला आहे. त्या कायद्याला P M L A म्हणजेच Prevention of Money Laundering Act असं म्हटलं जातं. या कायद्याअंतर्गत कोणी मनी लॉन्ड्रिंग करताना सापडला किंवा त्याला या गुन्ह्याखाली अटक करण्यात आली तर त्याला तीन ते सात वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते आणि त्याच्या नावावरती जेवढी बेनामी संपत्ती आहे किंवा संपत्ती आहे ती सगळी जप्त करण्याचा अधिकार ईडीला आहे. या कायद्याची विशेष बाब म्हणजे जर का मनी लॉन्ड्रिंगच्या गुन्ह्याखाली P M L A या ऍक्ट खाली कोणाला अटक केलं तर त्याला साधा जामीनही मिळत नाही. ज्याला अटक केलेली आहे त्याला हे साबित करायला लागतं की मी हा गुन्हा केलाच नाही, ते पण जेलमध्ये राहून. आणि हा कायदा एवढा कठोर आहे त्यामुळे राजकारणी लोक या कायद्याला खूप जास्त घाबरतात, विशेष करून ईडीला खूप जास्त घाबरतात, कारण हा सगळा तपास ईडीच्या अंतर्गत येतो. तुम्ही ऐकलंच असेल की बऱ्याच राजकीय नेत्यांना P M L A या कायद्याअंतर्गत अटक केली होती, जसं की संजय राऊत असतील, अनिल देशमुख असतील, अरविंद केजरीवाल असतील, मनीष सिसोदिया असतील. या सगळ्यांना या कायद्याअंतर्गतच जेलमध्ये राहावं लागलं होतं आणि त्यांना लवकर जामीन सुद्धा मिळाला नव्हता. असं म्हटलं जातं. या कायद्यामुळे महाराष्ट्रातलं सरकार सुद्धा काही दिवसापूर्वी बदललेलं आहे. मनी लॉन्ड्रिंगचं प्रमाण वाढल्यामुळे जागतिक स्तरावरती सुद्धा एका संस्थेची स्थापना झालेली आहे आणि त्या संस्थेला F A T F म्हणजेच फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स असं म्हटलं जातं. ही फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स जे आहे ते संपूर्ण देशांवरती नजर ठेवून असते. जर एफ ए टी एफच्या निदर्शनास आलं की एखाद्या देशामध्ये खूप जास्त ट्रान्झॅक्शन होत आहे तर ती त्या देशावरती ॲक्शन घेऊ शकते. म्हणजे काय करू शकते तर त्या देशाला ग्रे लिस्टमध्ये टाकू शकते. एखाद्या देशाला एफ ए टी एफने जर का ग्रे लिस्टमध्ये टाकलं आणि त्यांच्या हे निदर्शनात आलं की त्या देशामधून आलेल्या पैशामुळे एखाद्या देशाची जी डी पी डुबत आहे किंवा एखाद्या देशामध्ये टेररिझमचं प्रमाण खूप वाढलेलं आहे किंवा क्राईम खूप वाढलेला आहे, तर अशा देशांना ग्रे लिस्टमध्ये टाकलं जातं. ग्रे लिस्टमध्ये टाकणं म्हणजे काय करणं तर त्या देशांना लवकर कर्जाची उपलब्धता होत नाही. पण जर का एवढं सगळं करूनही त्या देशाने ऐकलं नाही आणि खूपच जास्त अशा प्रकारचे पैसे पाठवण्याचा प्रयत्न केला तर F A T F त्यांच्यावर ऍक्शन घेऊन त्यांना ब्लॅक लिस्ट सुद्धा करू शकतं. आणि त्यांना जर का ब्लॅक लिस्ट केलं तर अशा देशांना I am F असेल जे थोड्या दिवसासाठी कर्ज देतं, वर्ल्ड बँक असेल ते जास्त दिवसासाठी कर्ज देतं, ए डी बी असेल म्हणजे एशियन डेव्हलपमेंट बँक असेल, हे कोणीही कर्ज देत नाही. त्या देशांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या इन्व्हेस्टमेंट येत नाहीत, विकास कामाची गती थांबते आणि त्या देशाला एक प्रकारे वाळीत टाकण्याचंच काम केलं जातं. सध्या एफ ए टी एफने घाना असेल, पाकिस्तान असेल या देशांना ग्रे लिस्टमध्ये टाकलेलं आहे. पाकिस्तान हा एक दळिंद्र देश आहे. हा देश वारंवार वॉर्निंग देऊनही इतर देशामध्ये अशा प्रकारे हवाला मार्फत पैसे पोहोचवत असतो किंवा मनी लॉन्ड्रिंग मार्फत पैसे पोहोचवत असतो आणि त्या देशाची शांतता भंग करायचा प्रयत्न करत असतो. जसं की भारतामध्ये तो टेररिझम पसरवत आहे, अशा पाकिस्तानला एफ ए टी एफने ग्रे लिस्टला टाकलेलं आहे आणि हा पाकिस्तान अजून सुद्धा सुधारायचं नाव घेत नाही. साधारणतः मला आशा आहे की तुम्हाला काळा पैसा, मनी लॉन्ड्रिंग, hawala bajar या सगळ्याबद्दल थोडीफार माहिती मिळालीच असेल. जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका एज्युकेशनल व्हिडिओमध्ये. भारत माता की जय.